यानंतरची बातमी आहे ती सर्बियाची. सर्बिया अद्याप शांत होण्यास तयार नाही. राष्ट्राध्यक्ष वुचिच यांच्या विरोधातील आंदोलन अजूनही शमलेलं नाही. आता तर सरकार विरोधकांना विरोध करण्यासाठी सरकार समर्थकही तितक्याच त्वेषानं रस्त्यावर उतरले. दोन्ही गटांची आंदोलनं आणि प्रति आंदोलनं यामुळे सर्बियाची राजधानी बेलग्रेडसह इतर शहरांमध्ये धुमश्चक्री उडाली आहे. गेले 5 दिवस सर्बियामध्ये या आंदोलनांनी हिंसक वळण धारण केलंय. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये घडलेली रेल्वे छत दुर्घटना या आंदोलनांसाठी कारणीभूत आहे. मात्र आता या घटनेला वर्ष पूर्ण होत असतानाही ना सरकार विरोधक मागे हटायला तयार आहेत, ना खुद्द अध्यक्ष वुचिच त्यांची भूमिका सोडायला तयार आहेत. का चिघळतंय हे आंदोलन? सध्या काय घडतंय सर्बियामध्ये, पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट. पश्चिम सर्बियामध्ये शनिवारी पुन्हा एकदा आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली आणि आंदोलनाला भीषण हिंसक वळण लागलं. आंदोलकांनी सत्ताधारी सर्बियन प्रोग्रेसिव्ह पार्टीच्या कार्यालयांना आगी लावल्या. तर राजधानी बेलग्रेड आणि नोविसाद या शहरांमध्येही या आंदोलनांचं लोण पोहोचलं. तिथंही पोलीस आणि आंदोलक तसंच सरकार समर्थकांमध्ये जोरदार राडे झाले. अध्यक्ष वुचिच यांच्या विरोधात आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. चेहऱ्यांवर निषेधाचे स्कार्फ लावत तरुण आंदोलकांनी अध्यक्षांच्या पक्षाच्या कार्यालयांना लक्ष्य केलं. राजधानी बेलग्रेडपासून 100 किलोमीटर अंतरावरील वाल्हेवो या शहरातही असंच आंदोलन करण्यात आलं. अनेक ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या कार्यालयांना पेटवून देण्यात आलं. पोलिसांनी आंदोलकांना पांगवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अश्रुधुरांचा वापर केला. मात्र तरीही आंदोलक मागे हटण्यास तयार नव्हते. आंदोलकांनी दगडं, बाटल्या आणि हातात मिळेल ते पोलिसांच्या दिशेनं भिरकावलं. आंदोलकांनी पोलीस दडपशाही करत असल्याचा आरोप केला. तर वाल्हेवोमधील आंदोलनादरम्यान एक पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती सर्बियाचे गृहमंत्री आयविका डुचिच यांनी दिली आहे. तर आतापर्यंत 18 जणांना अटक करण्यात आली आहे. तसंच कायदा मोडणाऱ्यांविरोधात यापुढेही कडक कारवाईचा इशारा देत आणखी काही जणांना अटक करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. तर आंदोलकांनी वाल्हेवो न्यायालय इमारत, वकिलांचं कार्यालय आणि महानगरपालिका इमारतीचंही नुकसान केल्याचं सरकारनं जाहीर केलंय. नोव्हेंबर 2024 मध्ये नोविसादमधील नव्यानं बांधलेल्या रेल्वे स्थानकाचं छप्पर कोसळून 16 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर संपूर्ण देशभरात सुरू असलेल्या दैनंदिन आंदोलनांमुळे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर वुचिच आणि त्यांच्या SNS पक्षाच्या लोकप्रियतेला मोठा धक्का बसलाय. या घटनेला भ्रष्टाचारी अधिकारी आणि त्यांना पाठीशी घालणारे सत्ताधारी जबाबदार असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. रेल्वे स्थानकाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाला हेच लोक जबाबदार असल्याची भावना देशभरात आहे. हे आंदोलन विशेषतः सर्बियातील महाविद्यालयीन आणि विद्यापीठांमधील विद्यार्थ्यांनी सुरू केलं आणि त्याला देशातील वैचारिक वर्तुळासह डॉक्टर, वकील आणि उद्योजकांनीही पाठिंबा दिला. तर अध्यक्ष वुचिच यांनी या आंदोलनांमागे परकीय हात असल्याचा आरोप केलाय. त्यांनी त्यांच्या पदावरून पायउतार होण्यास सुरुवातीपासूनच नकार दिलाय. त्यांनी देशात मुदतीपूर्व निवडणुकांच्या आंदोलकांच्या मागणीला फेटाळून लावलंय.
हे आंदोलन आता अधिक कठोरपणे शमवलं जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. विद्यार्थी परकीय प्रभावाखाली सर्बियाचा नाश करत आहेत असा दावाही अध्यक्ष वुचिच करत आलेत. त्यांच्या आडमुठेपणामुळे सर्बियातील आंदोलकांचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यामुळे दर महिन्यातच अशी आंदोलनं केली जात आहेत. मात्र गेल्या बुधवारी या आंदोलनाला भीषण स्वरूप प्राप्त झालं. गेल्या आठवड्यात सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात एका तरुणाला पोलीस अमानुषपणे मारत असल्याचं दिसतंय. हा तरुणही सरकारविरोधी आंदोलनात सहभागी झाला होता. हा व्हिडिओ समोर येताच आंदोलनांना पुन्हा सुरुवात झाली. बुधवारी संध्याकाळी सर्बियाच्या नोविसाद शहरात सत्ताधारी सर्बियन प्रोग्रेसिव्ह पार्टीच्या समर्थकांनी सरकारविरोधी आंदोलकांवर फटाके आणि आगीचे गोळे फेकले. त्यामुळे संघर्ष थांबवण्यासाठी स्थानिक पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. ही घटना सर्बियामध्ये गेल्या 9 महिन्यांपासून सुरू असलेल्या आंदोलनातली एक मोठी घटना मानली जाते. बुधवारी रात्रीच्या पत्रकार परिषदेत अध्यक्ष वुचिच यांच्याबरोबर गृहमंत्री आयविका डॅचिच उपस्थित होते. वुचिच यांनी सांगितलं की नोविसाद शहरातील हिंसाचारात 16 पोलीस आणि सुमारे 60 SNS समर्थक जखमी झाले. अनामिक विदेशी शक्ती दंगल घडवून आणत आहेत. आंदोलकांना आता कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल. परकीय शक्तींनी निर्माण केलेल्या भयानक परिस्थितीवर आज आम्ही नियंत्रण मिळवलंय. ज्यांनी कायदा तोडलाय त्या सर्वांना अटक केली जाईल. तर मूव्ह चेंज या सरकारविरोधी चळवळीनंही आपली बाजू मांडली आहे. खाजगी N1 टीव्हीनं दाखवलेल्या व्हिडिओमध्ये SNS पक्षाच्या कार्यालयाजवळून आंदोलकांवर फटाके आणि आगीचे गोळे फेकले जात होते हे दिसून आलंय. तसंच वुचिचच्या समर्थकांनी काठ्या आणि लाठ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला असा दावा काही आंदोलकांनी केलाय. या संघर्षासाठी वुचिच यांचेच समर्थक जबाबदार आहेत. आतषबाजीच्या फटाक्यांनी लोकांवर हल्ला करणं म्हणजे त्यांच्या जिवंत राहण्याच्या आणि आंदोलन करण्याच्या अधिकाराचा भंग आहे असं या चळवळीनं आपल्या निवेदनात म्हटलंय. दरम्यान पोलिसांनी त्यांच्यावरील दडपशाहीचे आरोप फेटाळून लावलेत. पोलिसांवर सर्वप्रथम आंदोलकांनी हल्ले करण्यास सुरुवात केली. त्यात डझनभर पोलीस जखमी झाले. तेव्हा पोलिसांना आंदोलन शमवण्यासाठी कठोर उपाय आखावे लागले असा दावा पोलिसांनी केलाय. तर सर्बियन राष्ट्राध्यक्षांवर लोकशाही स्वातंत्र्याचा गळा दाबण्याचा आणि संघटित गुन्हेगारी आणि भ्रष्टाचाराला वाढू देण्याचा आरोप आहे. विद्यार्थी, विरोधी पक्ष आणि भ्रष्टाचार विरोधी संस्थांनी वुचिच आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर संघटित गुन्हेगारीशी संबंध, विरोधकांवर हिंसाचार आणि प्रसारमाध्यमांच्या स्वातंत्र्यावर बंधनं आणल्याचे आरोप केलेत. हे आरोप अर्थातच वुचिच यांनी फेटाळून लावलेत. दरम्यान बेलग्रेड, नोविसाद, क्रागुजेवॅक, काकाक आणि नीस या शहरांमध्ये हे आंदोलन सुरू आहे. मंगळवारी वब्रस शहरात आंदोलकांवर झालेल्या हल्ल्यानंतर आंदोलकांनी सामूहिक आंदोलनाची हाक दिली होती. सर्बियन अध्यक्ष वुचिच यांच्या विरोधातील असंतोषाचं कारण त्यांच्या परकीय संबंधांमध्येही दडलंय. वुचिच हे रशिया आणि चीनचे कट्टर समर्थक मानले जातात. सर्बिया युरोपियन युनियनमध्ये सहभागी होण्यासाठी फार पूर्वीपासून प्रयत्नात आहे. मात्र वुचिच यांना ते मान्य नाही. इतकंच नाही तर गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेल्या रशिया युक्रेन युद्धात त्यांना रशियावरील युरोपीय संघाचे निर्बंधही अन्यायकारक वाटतात.
गेले 13 वर्ष वुचिच हे सर्बियामध्ये सत्तेत आहेत आणि आता सत्ता बदलाची वेळ आली आहे असं मत आंदोलकांनी व्यक्त केलंय. मात्र वुचिच यांनी पद सोडण्यास तसंच मुदतपूर्व निवडणुका घेण्यास नकार दिलाय. त्यामुळे सर्बियामधील परिस्थिती दिवसेंदिवस चिघळत चालली आहे. Bureau report, NDTV Marathi. पुढची बातमी गाझामधून. एकीकडे हमास इस्रायल युद्ध थांबत नाही तर दुसरीकडे गाझामधील पॅलेस्टिनींची उपासमारही थांबत नाही. असं नेमकं का घडतंय पाहूया एक रिपोर्ट.
وجبات لاطفالنا الصغار.
आम्ही गेल्या 3 तासांपासून आमच्या लहानग्यांसाठी अन्न आणण्यासाठी वाट पाहतो, मात्र इथं ना पैसे आहेत ना अन्न. अहो, पाणी नाही इथं. आम्ही आमच्या मुलांचं पोट भरण्यासाठी मैलोन मैल पायपीट करतो.
نطلب أكثر من شيء.
الجوع توفى.
माझं घर उद्ध्वस्त झालं. माझा लहान मुलगा शहीद झाला. तो रमादानच्या महिन्यात गेल्या वर्षी भुकेमुळे वारला. माझं दुसरं मूल आजारी आहे, तेही भुकेनं दगावेल अशी भीती वाटते मला. तो तर आता काही खात नाही की काही पित नाही. माझ्याकडे ना पीठ आहे ना अन्न. चॅरिटी किचनमध्ये जे काही मिळतं ते मी माझ्या मुलांसाठी आणते.
لقيته مريض وخايفة.
في الوضع الكارثي.
आम्ही आता दुष्काळातच जगतोय आणि स्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. आम्हाला अन्नाचा एकही घास मिळत नाही. इथं तर पीठही नाही, किमती तर विचारूच नका, गगनाला भिडल्यात. आता तर विकत घेण्यासाठी वस्तूही शिल्लक नाहीत. आम्ही खरंच दुष्काळात जगतो. आम्ही चॅरिटी किचन कधी सुरू होतं याची वाट पाहतोय, मात्र तेही फार कमी अन्न देतात, ते पुरेसं नसतं.
احنا في مجاعة حقيقية. احنا هنا.
रोज अन्नासाठी संघर्ष करणाऱ्या पॅलेस्टिनींच्या या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया. गाझामध्ये अद्याप पुरेशी मदत पोहोचत नाहीये, त्यामुळे प्रचंड अन्न टंचाई निर्माण झाली आहे. अन्न वितरणावर अजूनही इस्रायलचं नियंत्रण आहे, त्यामुळे ही परिस्थिती उद्भवत असल्याचा आरोप पॅलेस्टिनी करतायत. अन्नासाठी रोजच चॅरिटी किचनजवळ नागरिकांची गर्दी वाढतीये. हातात एक रिकामं पातेलं घेऊन अन्न कधी मिळेल याची हताश नजरेनं हे नागरिक वाट पाहत असतात. यात महिला आणि लहान मुलांचा अधिक समावेश आहे आणि हे रोजचंच चित्र झालंय. रडवेल्या चेहऱ्यांनी ते अन्नाची वाट पाहत असतात. बरं, अन्न संपूर्ण कुटुंबासाठी पुरेल याचीही काही शाश्वती नसते. सध्या गाझामध्ये आंतरराष्ट्रीय मदत सुरू करण्यात आली आहे, हवाई मदतही सुरू करण्यात आली आहे, मात्र ती पुरेशी नाही. शिवाय जी काही मदत गाझापर्यंत पोहोचतीये त्याचं नियोजनही व्यवस्थित होत नसल्यानं प्रत्येकापर्यंत अन्न पोहोचतच नाही. दरम्यान उपासमारीमुळे होणाऱ्या मृत्यूंच्या वाढत्या वृत्तांनंतर इस्रायलच्या लष्करानं शनिवारी रात्रीपासून गाझामध्ये मदतीचे पॅकेज हवाई मार्गे टाकण्यास सुरुवात होईल आणि संयुक्त राष्ट्रांच्या काफिल्यांसाठी मानवतावादी कॉरिडॉर स्थापन केले जातील अशी घोषणा केली. इस्रायलनं मदतीवर काही निर्बंध घातलेले आहेत, त्यामुळे अनेक महिन्यांपूर्वीच काही तज्ज्ञांनी गाझामध्ये अन्न टंचाईचा इशारा दिला होता. त्यानंतर बरीच आंतरराष्ट्रीय टीकाही झाली.
त्यानंतर शनिवारी उशिरा इस्रायलनं निवेदन जारी करत मदत वाढवण्यात येईल अशी माहिती दिली आहे. मात्र अलीकडच्या आठवड्यात अन्न वितरण स्थळांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताना शेकडो पॅलेस्टिनी लोकांचा मृत्यू झाल्यानंही आंतरराष्ट्रीय दबाव वाढलाय. अगदी इस्रायलच्या मित्रराष्ट्रांनीही यावर टीका केली आहे. उपासमारीमुळे आणि अशा अन्न वितरणावरील गोळीबारांमुळे अनेक गाझावासियांचा मृत्यू झालाय. 27 मे पासून ते आजवर 1760 गाझावासीय अशा हल्ल्यांमध्ये मारले गेल्याची माहिती संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार संस्थेनं दिली आहे. यातील 766 नागरिक अन्न वितरण केंद्रांकडे जात असताना दगावले, तर 994 जण इतर अन्न वितरण केंद्रांवर अन्न घेताना दगावले. उपासमारीमुळे देखील शेकडो पॅलेस्टिनींचा मृत्यू होतोय. यातच गाझावासियांना शुद्ध पाणीही मिळत नसल्यानं रोगराई देखील वाढतीये. त्यामुळे अनेकांच्या मृत्यूची भीती संयुक्त राष्ट्र संघटनेनं व्यक्त केली आहे. दुसरीकडे इस्रायलकडून अद्याप हल्ले थांबलेले नाहीत. गेल्या 24 तासात झालेल्या हल्ल्यांमुळे 51 नागरिकांचा मृत्यू झाला, तर 369 नागरिक जखमी झाले. यात महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे. 2023मध्ये युद्ध सुरू झाल्यापासून गेल्या 22 महिन्यांमध्ये गाझामधील मृतांचा आकडा 61,827 पर्यंत गेल्याची माहिती गाझा आरोग्य विभागानं दिली आहे. तर 1,55,275 जण जखमी झाले. अर्थात यात हमासचे सैनिक किती आणि नागरिक किती याबाबत माहिती देण्यात आलेली नाही. तर इस्रायलनं आम्ही केवळ दहशतवादी लपलेल्या ठिकाणांनाच लक्ष्य करत असल्याचा दावा केलाय. एकूणच एकीकडे हवाई हल्ल्यांमध्ये पॅलेस्टिनींचा मृत्यू होतोय, हे हल्ले रोजच सुरू असतात, तर दुसरीकडे अन्नाच्या शोधात आणि अन्नाविना अनेकांचा मृत्यू सुरूच आहे. संयुक्त राष्ट्रांनीही या परिस्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. मात्र अद्याप हमास इस्रायल युद्ध थांबण्याच्या दिशेनं फार मोठी हालचाल दिसत नसल्यानं सर्वसामान्य पॅलेस्टिनींचे हाल नेमके कधी थांबणार हे अनिश्चितच आहे. Bureau report, NDTV Marathi.